सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा जोर वाढत असतानाच बुलढाण्यात राजकीय तापमान अचानक उसळले आहे. शहरातील विकासावरून काँग्रेसच्या नगरसेवक पदाचे उमेदवार वसीम शेख यांनी सरळ आमदार संजय गायकवाडांवर थेट निशाणा साधत प्रहारांचा तगडा मारा केलाय. शहरात सध्या चर्चेला विषय ठरलेल्या डिफेंडर गाडी प्रकरणावरून वसीम शेख यांनी आमदारांना माध्यमांसमोर चव्हाट्यावर आणले आहे. झालं ते सर्वांना माहिती आहे, सर्वश्रुत आहे. कोणाचा विकास झाला, कुणाकडे डिफेंडर आली. जर ती ठेकेदारांच्या नावावर होती तर त्या गाडीवर एमएलएचा सिम्बॉल कसा काय, असा थेट सवाल वसीम शेख यांनी उपस्थित केलाय. यासोबतच आमदारांच्या स्टिकरसाठी नियम आहेत. इतके आमदार बघितले पण कोणालाही स्टिकर गाडीवर लावताना पाहिला नाही. मी स्वतः गायकवाडांना याबाबत प्रश्न विचारला होता, असा दावा करत शेख यांनी वातावरणात खळबळ उडवली. स्थानिक पातळीवर सुरू असलेल्या विकासाच्या चर्चेवरही त्यांनी घणाघाती प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. विकास कोणाचा आणि किती झाला हे आता जनता स्पष्टपणे पाहत आहे, असा टोला लगावत त्यांनी आमदार गायकवाडांना सरळ आव्हान दिले आहे. दरम्यान नगरपालिका निवडणुकीच्या मोहिमेला जोर आल्यानंतर उमेदवारांचे मोर्चे, प्रचार यात्रा आणि घरदारी संपर्क मोहीम वेग पकडू लागले. थंडी असूनही राजकीय तापमान मात्र प्रचंड वाढले आहे. वसीम शेख यांच्या या आक्रमक हल्ल्यामुळे गायकवाड समर्थक आणि विरोधकांमध्ये चर्चा भडका उडाला असून बुलढाण्यातील निवडणूक आणखी रंगतदार होणार हे स्पष्ट झाले आहे.
झालं ते आता सगळ्यांना माहीत आहे, सर्वश्रुत आहे कोणाचा विकास झाला, डिफेंडर कोणाकडे आहे, कोणाच्या नावाने डिफेंडर आली. जर ठेकेदाराच्या नावाने डिफेंडर होती तर एमएलएचा सिम्बॉल लावायलाच पाहिजे नव्हतं. मी स्वतः प्रश्न विचारलं होतं की एमएलएचं सिम्बॉल कसं काय लावलं? एमएलएचं सिम्बॉल लावण्यासाठी काही नियम आहे. इतके आमदार बघितले, त्यांनी कधीच ठेकेदाराच्या गाडीवर एमएलएचा सिम्बॉल लावला नाही. आता विकास कोणाचा झाला आहे हे आता तुम्हीच आणि जनताच बघणार आहे.
City news.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.